पोटावरचे आसनं. डोकं जमिनीवर, दोन्ही हात खांद्याजवळ, सरळ हस्तभुजंगासनाने सुरुवात करू. श्वास घेत खांद्यातून शरीर वर, पाठ सरळ, मान सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच. मणक्याचा जो दाब होता तो खाली होता, आता थोडा वर घेऊ. दोन्ही हात समोर घ्यायचे, विस्तृत हस्तभुजंगासन करू. श्वास घेत शरीर वर. एक, दोन, तीन. आपलं लक्ष पाठीच्या वरच्या भागामध्ये. चार, पाच. पुन्हा एक दीर्घ श्वास सोडून द्या. वक्र हस्तभुजंगासन. अगदी आता तोच दाब मणक्याच्या वरच्या टप्प्यात आणू. ठीक आहे, हात थोडे आधी होते त्याच्या खाली घ्यायचे. श्वास घेत खांद्यातून शरीर वर, फार वर जाणार नाही, हात तिरपेच ठेवायचे. एक. आता आलेला दाब आपल्याला खांद्याच्या वरच्या टप्प्यात, दंडामध्ये दोन, तिथं जाणवेल तीन, नजर समोर चार, पाच. मणक्याची क्षमता आपण टप्प्याटप्प्याने वाढवतो, त्याच्यावरचा दाब वाढवतो. दोन्ही हातात खांद्याच्या रेषेत सरळ दोन्ही हात, हनवटी जमिनीला टेकलेली. श्वास घेत पंखासन करू. श्वास घ्या, खांद्यातून शरीर वर घ्या. एक, दोन्ही हात बाजूला. दोन, नजर समोर. तीन, चेहरा प्रसन्न. चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडून द्या. दोन्ही पायात अंतर, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ. खगासन करायचे. श्वास घ्या, दोन्ही बाजू वर घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळच, मान उजवीकडे. कटिवक्रासन करू. उजवा पाय उचलायचा आहे, कंबर वळून डाव्याच्या पलीकडे.
खुर्चीवर बसणाऱ्यांसाठी खूप उपयुक्त क्रिया आहे. कटिवक्र, कंबर वळवलेली. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पाय जागेवरती, मान पुन्हा विरुद्ध बाजूला, पुन्हा शरीर कमरेतनं जाऊ द्या विरुद्ध बाजूला पाय. एक, कंबर एकदा पाय टेकला की पाय सैल सोडून द्यायचा आहे गुडघ्यातनं, खालचा पाय सैल. दोन, संथ श्वसन. तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही हात समोर, हाताचे कोपरे होल्ड करायचे, डोकं जमिनीवर, आपल्या हातांवर डोकं ठेवलं आपण. श्वास घेत खांद्यातून शलभासन प्रकार एक कर. श्वास घेत शरीर वर घ्या. एक, दोन, तीन, चार. रिलॅक्स. हातांची स्थिती तशीच. शलभासन प्रकार तीन करायचा आपल्याला. पुन्हा हाताने कोपरे घट्ट होल्ड केलेले. श्वास घेत दोन्ही बाजूवर घ्या, पायवर हातवर. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. डोकं जमिनीवर, दोन्ही हात डोक्याच्या मागे, हाताचे कोपरे एकमेकात, सॉरी हाताचे बोट एकमेकात टाकलेले, कोपरे सरळ करा. श्वास घेत खांद्यातनं शरीरवर. एक, दोन, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. डोकं जमिनीवर, दोन्ही हात बैठकींवर मागे, हाताची बोटं एकमेकात टाका. श्वास घेत खांद्यातून शरीर वर घ्यायचे. निरालंब भुजंगासन करू. जसे खांदेवर येतील तसे हात आणखी बैठकीच्या खाली जाऊ द्या. दोन, संथ श्वसन. तीन, श्वास कोंडून धरायचा नाही. चार, पाच. रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडा. दोन्ही हात ओटीपोटाजवळ, हनवटी जमिनीला टेकलेली. ऊर्ध्व शलभासन करू. कमरेपासून दोन्ही पाय जवळ वरती. श्वास घेत पाय वर. एक, दोन, गुडघेवर मांड्यावर, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. डोकं जमिनीवर, दोन्ही हात समोर. नौकासन करायचं आपल्याला. श्वास घेत दोन्ही पाय वर घ्यायचे, दोन्ही हात वर घ्यायचे. ठीक आहे. श्वास घ्या, दोन्ही बाजू वर घ्या. एक, दोन, तीन, चार. रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडा. डोकं जमिनीवर. धनुरासन करू. आधी अर्धीच कृती करू. दोन्ही हाताने अँकल होल्ड करायचे. कुठलाही ताण न घेता फक्त किंचित शरीर वर. एक, दोन, तीन, चार, संथ श्वसन, पाच. सोडून द्या. अर्धा मिनिट विश्रांती. दोन्ही हाताने अँकल परत होल्ड करू. आता व्यवस्थित धनुरासन करू. ठीक आहे. नियमित सराव झालेला असेल तर करता येईल. दोन्ही हाताने व्यवस्थित गोटे होल्ड. श्वास घेत पाठीतून खांद्यातून शरीर वर. एक, दोन, तीन, गुडघे जवळ ठेवा, चार, पाच. रिलॅक्स. चला श्वानासनाच्या स्थितीत येऊ. दोन्ही हात हातांमध्ये खांद्या एवढंच अंतर. श्वास घेत मागच्या बाजूने डावा पाय वर घेऊ. शरीर खांद्यातनं वर, पाय आपल्याकडे घ्या, गुडघ्यातून थोडा वर. एक, दोन, पाय असा बाहेर न घेता स्वतःच्या डोक्याकडे. तीन, चार, रिलॅक्स. दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन्ही हाताच्या कोपरांवर यायचं आपल्याला. ठीक आहे, मागच्या टप्प्यात आपण केलं होतं, पुन्हा करू. पायाच्या बोटांवर, हाताच्या कोपरांवर. एक, लक्ष आपलं कमरेच्या स्नायूकडे, पोटाच्या. ज्यांना कमरेला त्रास असेल त्यांनी करू नका. दोन, पोटाचं ऑपरेट केलेलं असेल काहीतरी करायचं नाही. तीन, चार, पाच. शरीर खाली. तीच कृती आता ताठ तिरप्या अवस्थेमध्ये, दोन्ही हात खांद्याजवळ, श्वास घेत खांद्यातनं शरीरवर, कमरेचा भाग खाली, खांदेवर. एक, लक्ष पुन्हा लोअर ॲबडॉमेन, खालच्या पोटाकडे. दोन, तीन, चार, पाच. वज्रासनावर बसू मागे तशीच. एक, शरीर सैल सोडा, शरणागत मुद्रा. दोन, तीन, चार, पाच. बसून घ्या.